पुन्हा एकदा मी प्रभू येशू ख्रिस्ताचा दास आपल्या सर्वांचे देवाच्या वचनात ऑनलाईन माध्यमामध्ये स्वागत करतो. थोडक्यामध्ये आपण देवाचे वचन समजून घेऊया. जर आपल्याला देवाचे दर्शन घ्यायचं आहे तर आपल्याला काय करावं लागेल? अनेक ख्रिस्ती विश्वासांना आज परमेश्वराचं दर्शन लाभत नाही. त्याचे मूळ कारण काय आहे ते आपण शोधलं पाहिजे. हे वचन वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा पण आहे, कुटुंबासाठी सुद्धा पण आहे आणि मंडळीसाठी सुद्धा आहे. जर आपल्याला देवाचे दर्शन खरखर घ्यायचे आहे तर आपल्याला तीन गोष्टी कराव्या लागेल. त्याच्यामध्ये मुख्य आहे तर ते आपण बघून घेणार आहोत. मग व्यक्तिगतरित्या, कुटुंबिकरित्या व मंडळी या सर्वांसाठी हे वचन लागू होतो. जर आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे तर आपण उपवास करणार असलं पाहिजे. जर आपण उपवास करत नाही तर देवाचे दर्शन कधीच आपल्याला लाभणार नाही. प्रभू येशू ख्रिस्त 40 दिवस आणि 40 रात्र त्याने उपवास केला अरण्यामध्ये. मत्तय सुवर्तमान याचा चौथा अध्याय 1 ते 11 वचने आहेत. लूक सुवर्तमान याचा चौथा अध्याय 1 ते 13 वचने आहे. यामध्ये त्याच्यामध्ये नोंद आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने कशा प्रकारे उपवास केला. जेव्हा त्याची परीक्षा झाली, वचनाच्या द्वारे सैतानाने त्याची परीक्षा घेतली, त्यावेळेस त्याने उत्तर कसं दिले याची माहिती या ठिकाणी नोंद आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने 40 दिवस आणि 40 रात्र उपवास केले. आपण सुद्धा उपवास करणार असले पाहिजे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आहे प्रार्थना. आज अनेक ख्रिस्ती विश्वासणारा थंड पडून गेलेला आहे. प्रार्थना म्हटली तर कोणाला बसायला आवडत नाही. ज्या वेळेस अंत्योकिया मंडळीमध्ये बर्नबा, पौल व इतर शिष्य आहेत, ते त्या ठिकाणी प्रार्थना उपवास करत होते, सेवा कार्य करत होते. त्यावेळेस पवित्र आत्मा त्या ठिकाणी आला आणि त्यांना म्हटलं, बर्नबा आणि पौलाला वेगळे करा, कारण की मी त्यांना वेगवेगळ्या सेवेसाठी निवडलेलं आहे. त्यांनी उपवास आणि प्रार्थना केली त्या ठिकाणी, म्हणून पवित्र आत्मा त्या ठिकाणी आला आणि पवित्र आत्म्याने त्यांना सांगितलं की मी या दोघांना वेगवेगळ्या कामासाठी निवडलेलं आहे. जसं अंत्योकिया मंडळी प्रार्थनाशील होती तसंच आपण सुद्धा प्रार्थनाशील असलं पाहिजे. तिसरं आहे, जर आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे तर शास्त्र मनन चिंतन आपण केलं पाहिजे. जर शास्त्र मनन चिंतन नाही तर देव आपल्याशी कधीच बोलत नाही. देवाची वाणी आपल्या कानी कधी येणार नाही. जेव्हा आपण देवाचे वचन वाचू, त्याच्यामध्ये मनन चिंतन करू, त्यावेळेस देव आपल्याबरोबर बोलतो व देवाची वाणी आपल्या कानामध्ये गुंजते व त्याची वाणी आपल्याला ऐकू येते. जेव्हा आपण देवाचे वचन ऐकतो त्यावेळेस देवाची वाणी आपल्या कानापर्यंत पोचते, आपल्या अंतःकरणापर्यंत पोचते. का की येशूने म्हटलं, ज्याला कान आहे त्याने ऐको.
जो देवाचे वचन ऐकतो तो देवाचे वचन पाळतो, आणि जो देवाचे वचन पाळतो तो देवाच्या वचनाप्रमाणे आचरण करतो, आणि जो देवाचे वचन आचरण करतो तो देवाबरोबर चालतो. यासाठी शास्त्र भाग आहे फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय 9 वचन, मत्तय वर्तमान 13वा अध्याय 9 वचन, कलस्सैकरास पत्र याचा पहिला अध्याय 6 ते 7 वचने आहे, कलस्सैकरास पत्र याचा दुसरा अध्याय 1 ते 23 वचने आहे. शास्त्र मनन चिंतन संदर्भामध्ये हे शास्त्र भाग मी या ठिकाणी तुम्हाला नोंद दिलेली आहे. जर खरोखर आपल्याला देवाचे दर्शन घ्यायचे आहे तर उपास करा, प्रार्थना करा, शास्त्र मनन चिंतन करा. देव नक्कीच तुमची भेट घेईल व तुम्हाला दर्शन देईल आणि देव त्याच्या सामर्थ्याने तुम्हाला भरून देईल आणि त्याचे वचन तुमच्या आणि आमच्या जीवनामध्ये नित्य राहील आणि ते फळवंत होईल आणि आशीर्वादित होईल. जर आपल्याला आशीर्वादित बनायचे आहे तर उपास करा, प्रार्थना करा आणि शास्त्र मनन चिंतन करा. देव तुम्हाला नक्कीच आशीर्वाद. उपास करा, देवाचे दर्शन घ्या, देव नक्कीच आपणास दर्शन देईल. आमेन.